हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इकडे इंद्रा आणि राणी दोघेही एकत्रितपणे येऊन घरातल्या सगळ्या गोष्टी सांभाळण्याचा काटेकोरपणे प्रयत्न करत आहेत. पण मालती आणि उर्मिला या दोघांचे प्लॅन्स काही थांबत नाही आहेत. आता राणी विरोधात ते एक नवीन प्लॅन करणार आहेत. खरं तर राणीच्या घरचेच म्हणजे राणीचे आई बाबा राणीच्या घरी आलेले असतात. त्यांना राणीची काळजी वाटत असते. इंद्राने ठरवलेलं असतं की आता काहीही झालं तर यांचा आपण जबरदस्त मन भरून पाहुणचार करायचा आहे. कारण दिवाळीच्या वेळेला सगळं महाडिक कुटुंब तिकडे गेलेलं असतं, तेव्हा त्यांनी खूप छान पाहुणचार केलेला असतो. तो इंद्राला जास्त आवडलेला असतो. त्यामुळे आता कसलीच कसर सोडायची नाही असं त्यानं मनापासून ठरवलेलं असतं. इकडे मालती आणि उर्मिलाचा प्लॅन शिजत असतो. आता तिचे आई वडील आल्यात, त्यामुळे ती गप्पा मारत बसणार, मग सगळा स्वयंपाक आपण करायचा का असं उर्मिला मालतीला सांगत असते आणि मालतीच्या मनात तिच्याविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच मालती म्हणते की स्वयंपाक तर तिलाच करायचा आहे, पण या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊन द्यायच्या नाहीत आणि याच्यात आपण चांगल्या प्रकारे मोडता घालायचा असा प्लॅन ते बनवतात. दुसरीकडे इंद्रा राणीला सांगत असतो, हे बघ मी आई आणि बुवांना सांगणार आहे, आज जेवल्याशिवाय तुम्ही कुठेही जायचं नाहीये, त्यामुळे मस्तपैकी स्वयंपाक झाला पाहिजे. माझी मान राखणं हे आता तुझ्या हातात आहे, त्यामुळे तू व्यवस्थित स्वयंपाक बनव आणि चांगलं चुंगलं बनव. मला त्यांच्या पाहुणचारात काहीच कमी पडू द्यायचं नाहीये. एक प्रकारे तो त्यांचा मान राखून राणीला इम्प्रेस करायचा देखील प्रयत्न करत असतो. तोपर्यंत तिकडं मालती आणि उर्मिला यांचा डाव शिजत असतो. मालती म्हणते, ज्या ज्या स्वयंपाकासाठी गोष्टी लागतील सगळे मसाले, कोथिंबीर, कांदे सगळं काही उचल आणि बाहेर घेऊन जाऊयात. तिला कुठलाही पदार्थ आपल्याला इथे मिळता कामा नये. मग उर्मिला मसाल्याचे सगळे डबे एका पिशवीत भरते. त्याचबरोबर स्वयंपाकाला लागणाऱ्या बेसिक गोष्टी जसं की कोथिंबीर, कांदे हे देखील आपल्यासोबत घेते आणि थेट बाहेर निघून जाते. आता मालती म्हणते, आता करून दाखवतो स्वयंपाक. त्यामुळे आता हे खरंच राणीसमोर एक मोठं प्रश्नचिन्ह असणार आहे. आता यातून इंद्रा काय मार्ग काढणार आणि राणीला कशी मदत करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.